Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
बारामतीमध्ये असं म्हटलं जातं की तुमच्या लोकांनी, म्हणजे जे तुमचे विधानसभा मतदारसंघ आहेत, दौंड असेल, खडकवासला असेल किंवा इंदापूर, म्हणजे इंदापूर अजित पवारांचा विधानसभा आहे, पण तिकडे हर्षवर्धन पाटलांसाठी तुम्हाला स्वतःला तिकडे प्रयत्न करावे लागले, तर त्या मतदारसंघामध्ये तुमचं खूप चांगलं निघून जातं. पण जे मतदारसंघ राष्ट्रवादीचे म्हणून असायला पाहिजे होते, त्यांची जी मतं ॲडिशनल व्हायला पाहिजे होती, 2 × 2 4 व्हायला पाहिजे होतं, तसं होत नाही, म्हणून ती सीट टफ कुठेतरी झालेली आहे. त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम तुम्हाला पेक्युलर जाणवतोय का?
मी नाही,
म्हणजे अँटी इन्कम्बन्सी तुम्ही ॲडमिट करत नसाल तरीसुद्धा अँटी इन्कम्बन्सी आणि सिम्पथी ह्याचं कुठेतरी कॉम्बिनेशन तुम्हाला काही काही ठिकाणी जाणवतं का कुठेतरी?
असं नाही आहे. बघा, शेवटी अल्टिमेटली जेव्हा हे दोन्ही पक्ष आमच्यासोबत आले, आता उदाहरण आपण राष्ट्रवादीचं घेऊ,
हं. हं.
तर दादा आमच्यासोबत आले त्यावेळी काही लोक तर तिकडच्या राष्ट्रवादीत राहिले ना, म्हणजे पवारसाहेबांसोबत राहिले.
हं.
आणि आता किती नाही म्हटलं तरी बारामती हा पवारसाहेबांचा एक प्रकारे गडच आहे, त्यामुळे त्यांच्याकडे माणसं असणं हे साहजिक आहे त्या ठिकाणी.
हं. हं.
पण तुम्ही त्याला दुसऱ्या पद्धतीने बघा की त्याच बारामतीमध्ये जिथे
हं.
काही झालं तरी सुप्रिया त्यांना स्मूथ सेलिंग असायला पाहिजे होतं, स्मूथ सेलिंग, कारण पवारसाहेबांचा इतका तिथे पकड आहे, इतक्या वर्षांचं त्यांचं राजकारण आहे आणि लोक त्यांना मानतात.
हं. हं.
म्हणजे हे मानायला काही मला देखील दुमत नाही की बारामतीत पवारसाहेबांना मानणारा वर्ग आहे.
हं.
अशाही परिस्थितीमध्ये आज प्रॉपर बारामती विधानसभेत, असा माझा अंदाज आहे, चुकू शकतो, पण सुनेत्राताई लीड घेतील या विधानसभा मतदारसंघात.
हं. बारामती विधानसभा मतदारसंघ. ओके. हं.
आता अशी जर परिस्थिती असेल तर याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ लोक हे अजितदादांसोबत आले आहेत.
हं.
अदरवाईज जेव्हा मागची निवडणूक जर आपण बघितली तर आमच्या कांचन कुल 1 लाख मतांनी मागे होत्या बारामतीत.
हं. हो.
त्या ठिकाणी जर इतका फेरबदल होत असेल तर याचा अर्थ काय आहे? म्हणून मी सांगतो की मी एक नेता म्हणून नाही, एक जेव्हा रॅशनल पर्सन म्हणून बोलतो त्यावेळी हे तर मान्य करावंच लागेल ना की काही मतं राहिली आहेत ना पवार साहेबांजवळ आणि ती राष्ट्रवादीचं अगदी ताकदीने काम करतायत, त्यामुळे राष्ट्रवादी तिथे दिसेल. राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांची राष्ट्रवादी तिथे तिथे दिसणारच आहे. पण याचा अर्थ अजितदादांबरोबर लोक आले नाही असं नाही, अजितदादांबरोबर लोक आले म्हणूनच ही स्थिती आली की इव्हन पवार साहेबांच्या जवळचे लोक म्हणतात की बारामतीची निवडणूक घासून झाली.